नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज मोसंबी पिकाविषयी एक महत्त्वाची माहिती घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या शेत पिकाचे नुकसान होणार नाही. तर मला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कॉल केला होता की दादा म्हणे असा एक व्हिडिओ बनवा की आमचा माल मोसंबीचा भरपूर प्रकारे गळ होत आहे, तर त्यासाठी काही औषध वगैरे फवारणी असेल तर नक्की कळवा. आता हे बघू शकता तुम्ही, ह्या झाडावरती माल आहे, खाली तुम्हाला एकही फळ दिसणार नाही. हे बघा, कुठल्याच झाडाखाली एकही फळ दिसणार नाही. शंभर टक्के उपयोगी येणारं असं तंत्रज्ञान आहे आणि झिरो खर्चात, एकही रुपया खर्च करायचा नाही, कुठलाच औषध नाही आणायचं, काय नाही. तर हे बघू शकता, आता तुम्हाला एकाही झाडाखाली फळ दिसणार नाही. याच्यात सोयाबीन पण घेतलेली आहे त्यांनी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक सोपा आणि सरळ पर्याय आहे. तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओवर जर नवीन असाल चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती आमच्या, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन शेतकऱ्यापर्यंत तो पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, चला जाणून घेऊ सविस्तर माहिती. तुम्ही आता बघू शकता, मला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी असे फोटो टाकलेत की झाडाखाली असा सडा पडलेला आहे. आता बघू शकता, इथे एकच मोसंबी आहे झाडाखाली, याच्यावरती बघा माल आहे, कमीत कमी दोन कट्टे माल आहे झाडाला निघाल, एक पण फळ नाही आहे खाली. असे बघू शकता तुम्ही. हे बघा, एखादी अर्धी मोसंबी एका अर्ध्या झाडाखाली येते, इथे एकाचं एक फळ आहे. हे बघा, हे झाड आहे, याच्यावरती पण माल आहे. कुठल्याच झाडाखाली तुम्हाला मोसंबीचं फळ पडलेलं दिसणार नाही. लाईव्ह डेमो याला आपल्याला एकही रुपया खर्च करायचा नाही, सोपा आणि सरळ उपाय आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली फळगळ कशामुळे होते याचं पहिलं आपण कारण जाणून घेऊया. तर फळगळ होण्याचं एकमेव कारण असं आहे की आपल्या झाडाला बुरशीचं प्रमाण वाढलं की फळाची गळ होते, हे सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, बुरशी औषधाने मरते, पण आपल्याला आपण काय म्हटलं की एकही रुपया न खर्च करता आपल्याला फळाची गळ कशी थांबायची आहे हे जाणून घ्यायचं आहे. तर एक याला सोपं पर्याय बघा, आता सध्या शेमिनी ओली आहे, बघू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण विहिरीचं पाणी मोकळ्या पद्धतीने द्यायचं आपल्याला सध्या. आता काही शेतकरी म्हणतील की सर ते ओलंच आहे तरी जमल का? काही होत नाही त्याला. काळ्या पाण्याना बुरशीवर इतका परतभाव होतो की बुरशी नव्याण्णव टक्केही नाहीशी होते. हे बघू शकता, तुम्हाला कुठल्या झाडाखाली फळ दिसणार नाही.
हे बघा, हे पण बघा, हे पण बघा, कुठंच नाही. तर याला एक सोपा आणि सरळ पर्याय आहे. याला फवारणी घ्यायची नाही, काही नाही. तुम्हाला जर सोडायची आवश्यकता असेल एखादा औषध तर तुम्ही हुमिक सोडू शकता कुठल्याही कंपनीचा. हुमिकना काय होतं, झाडाचा कलर बदलतात. हे बघा, हे असे झाड झालेले. तर हुमिकना अशी क्वालिटी येऊन जाईल तुमच्या झाडाला, शंभर टक्के क्वालिटी येईल. आणि फळ झा गळ थांबवण्यासाठी एकमेव सोपा पर्याय आहे, तुम्ही काळं पाणी मोकळ्या पद्धतीनं आपल्या बागेला द्या, शंभर टक्के फळ गळ तुमची थांबल. आणि जर ज्या शेतकऱ्यांची गळ आता झालेली नाही त्यांनी तर जरूर हा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, तुमच्या मालाचे नुकसान होऊ नये, जेणेकरून आपल्याला खर्च झालेला आपला व्यर्थ जाणार नाही. एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कुठलाही खर्च न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही बघू शकता कुठल्या झाडाखाली कुठलंच फळ नाही, याच्यात तण पण आहे. हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.